लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान म्हणतो आपण, तर चित करून टाकलं.
करेक्ट. दीपाली.
बार डान्सर्स ते तुम्ही स्टेजवर घेऊन येता. हे सगळं.
ती पण तर डान्स करत.
बिग बॉस मराठी सहाला सुरुवात झाली आहे. स्पर्धकांमधले मतभेद आता सर्वांसमोर येत आहेत. अशातच बिग बॉस मराठी सहाने नवीन प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोत दीपाली सय्यदने घरात सहभागी झालेल्या लावणी डान्सवर राधा पाटीलचं चांगलं सुनावलं आहे. त्यामुळे राधाचं मन दुखावलं गेल्याचं दिसतंय. राधा आणि दीपाली यांच्यात नेमका कशामुळे वाद झाला जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका. दीपाली दीपालीने राधाच्या लावणीवरून घेतली शाळा. बिग बॉस मराठी सहाच्या नवीन प्रोमोमध्ये दिसते दीपाली सय्यद डायनिंग टेबलवर बसलेली असते. ती राधाला उद्देशून सांगते, लावणी म्हणजे महाराष्ट्राची शान म्हणतात, बार डान्सर जे करतात तेच तुम्ही स्टेजवर घेऊन येता. राधा दीपालीचं म्हणणं ऐकून घेते. पुढे राधा गार्डन एरियात कोणाशी तरी बोलताना दिसते. ती म्हणते, दीपाली ताई लावणीबद्दल जे बोलत आहेत ना, मी पण लायकी काढू शकते ना मग. ती जर का डान्स करत होती, डान्समध्ये तिचं थोडी थोडंच नाव आहे, अशा शब्दात राधाने दीपालीबद्दल राग काढला आहे. आता या नवीन प्रोमोमध्ये झालेल्या चकमकीतून अशा प्रकारे बिग बॉस मराठी सहाच्या घरातील दीपाली आणि राधा पाटील यांच्यातील मतभेद दिसून आले आहेत. आता या मतभेदाला आणखी कसं वेगळं वळ रूप मिळणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. अनेकांनी हा प्रोमो पाहून दीपाली यांचं समर्थन केलं आहे, तर काहींनी हा प्रोमो पाहून राधा पाटीलला सपोर्ट केला आहे. राधा जेव्हा घरात आली तेव्हा तिने सबसे कातील अशी ओळख असलेली महाराष्ट्राची लावणी डान्सर गौतमी पाटीलशीही चांगलाच पंगा घेतलेला पाहायला मिळाला. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक शेअर करायला विसरू नका.